माझ्या कवितेचा भाग एक, पंख फुटलेले पाखरू. पक्षिणीला जेव्हा मातृत्वाची चाहूल लागली, पक्षिणीला जेव्हा मातृत्वाची चाहूल लागली, ती स्वतःची खूपच काळजी घेऊ लागली. ती स्वतःची खूपच काळजी घेऊ लागली. पुढच्या सुखासाठी तिने आजच्या कळा सोसल्या, पुढच्या सुखासाठी तिने आजच्या कळा सोसल्या. तिला काय माहीत प्रेम आपले जाईल तोलल्या, तिला काय माहीत प्रेम आपले जाईल तोलल्या. बाळाने जेव्हा तिचा बाळाने जेव्हा तिच्या दिला हात हातात, जाणीव ती आनंद तिचा मावेनासा झाला गगनात, आनंद तिचा मावेनासा झाला गगनात. पक्षिणीला जेव्हा मातृत्वाची चाहूल लागली, ती स्वतःची खूपच काळजी घेऊ लागली. पुढे बाळाने बेरजा वजा बाक्या मोजल्या, पुढे बाळाने बेरजा वजा बाक्या मोजल्या. त्यावर तिने पुढील जीवनाच्या आशा जोडल्या, त्यावर तिने पुढील जीवनाच्या आशा जोडल्या. बाळ जेव्हा तिचा बाळ जेव्हा तिचा आला पहिल्या पाचात, बाळ जेव्हा तिचा आला पहिल्या पाचात, जाणीव तिला झाली आहे आपल्या साच्यात, जाणीव तिला झाली आहे आपल्या साच्यात. पक्षिणीला जेव्हा मातृत्वाची चाहूल लागली, ती स्वतःची खूपच काळजी घेऊ लागली. उच्च शिक्षणासाठी बाळ गेले परदेशी पाठविल्या, उच्च शिक्षणासाठी बाळ गेले परदेशी पाठविल्या. मातेने तर त्याच्या अगणित आरत्या ओवाळल्या, मातेने तर त्याच्या अगणित आरत्या ओवाळल्या. पास होऊन ऑफिसर हे झाला हे फक्त वाचले पेपरात, पास होऊन ऑफिसर झाला हे फक्त वाचले पेपरात. कारण लग्नाची बातमी होती घरी आलेल्या पत्रात, कारण लग्नाची बातमी होती घरी आलेल्या पत्रात. पक्षिणीला जेव्हा मातृत्वाची चाहूल लागली, ती स्वतःची खूपच काळजी घेऊ लागली. नंतर मात्र फक्त चिठ्ठ्यांवर चिठ्ठ्या आल्या, नंतर मात्र फक्त चिठ्ठ्यांवर चिठ्ठ्या आल्या. दुःखी मातेच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या, दुःखी मातेच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. पाहणी करण्यासाठी म्हणून आला त्याच्या खेडेगावात. पुढे काही वर्षांनी पाहणी करण्यासाठी म्हणून आला त्याच्या खेडेगावात. मग्न होते लोक त्याच्या आईच्या तेरवीच्या कार्यक्रमात, मग्न होते लोक त्याच्या आईच्या तेरवीच्या कार्यक्रमात. पक्षिणीला जेव्हा मातृत्वाची चाहूल लागली, ती स्वतःची खूपच काळजी घेऊ. आता याचाच भाग दोन आहे, खरी भविष्यकार माता, खरी भविष्यकार माता. मुलगा कलेक्टर झाला म्हणून जो तो मुलाखत घेऊ लागला, मुलगा कलेक्टर झाला म्हणून जो तो मुलाखत घेऊ लागला. कुणी म्हणे आयक्यू किती होता, कुणी म्हणे ऍप्टिट्यूड टेस्ट कुठे केली. मुलाच्या ध्यानात होतं खरी मानसिक तपासणी मायनं टाकेल गोधडीवर होती, खरी मानसिक तपासणी मायनं टाकेल गोधडीवर होती. अभिनंदनाच्या गर्दीत अभिनंदनाच्या गर्दीत त्याला आईची कर्तव्यरूपी खाकी वर्दी दिसत होती, अभिनंदनाच्या गर्दीत त्याला आईची कर्तव्यरूपी खाकी वर्दी दिसत होती. सत्काराच्या भाषणाला उत्तर देताना दोन चमचे दहीभात देणारी माय त्याला दिसत होती, सत्काराच्या भाषणाला उत्तर देताना दोन चमचे दहीभात देणारी माय त्याला दिसत होती. तुमच्या यशाचे रहस्य काय, तुमच्या यशाचे रहस्य काय? विचारणा झाली कुठे कुंडली पाहिली होती, तुमच्या यशाचे रहस्य काय? विचारणा झाली कुठे कुंडली पाहिली होती. डोळ्यातल्या पाण्याने स्वतःच्या हातावरची रेषाच त्याला दिसत नव्हती, डोळ्यातल्या पाण्याने स्वतःच्या हातावरची रेषाच त्याला दिसत नव्हती. खरं तर त्या रेषा न दिसता खरं तर त्या रेषा न दिसता कष्ट करून थकून आल्यावर जागणारी माय त्याला दिसत होती. खरं तर त्या रेषा न दिसता थकून आल्यावर जागणारी माय त्याला दिसत होती. स्वतःला सावरून त्याने उत्तर दिले, स्वतःला सावरून त्याने उत्तर दिले, भविष्यकालाने माझा हात कधी पाहिलाच नव्हता. स्वतःला सावरून त्याने उत्तर दिले, भविष्यकालाने माझा हात कधी पाहिलाच नव्हता. माझ्या आईच्या तळहातांच्या रेषा जोडणारा घट्ट्यांचा पिरॅमिड त्यानं पाहिला होता. माझ्या आईच्या तळहातांच्या रेषा जोडणारा घट्ट्यांचा पिरॅमिड त्यानं पाहिला होता. त्याच पिरॅमिडच्या असण्यानं त्याच पिरॅमिडच्या असण्यानं माझे सर्व बुद्धिदोष दोष निघून गेले. त्याच पिरॅमिडच्या असण्यानं माझे सर्व बुद्धिदोष निघून गेले. यशाच्या शिखरावर नेण्यासाठी तिचे मला तिचेच दोन हात कामी आले. यशाच्या शिखरावर नेण्यासाठी मला तिचेच दोन हात कामी आले. धन्यवाद.